सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी शंकरराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त डफरीन चौक येथील महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी शंकरराव चव्हाण यांच्या पुतळ्यास महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी नगर अभियंता सारिका अकुलवार, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, विभागीय अधिकारी मुजावर, भीमाशंकर टेकाळे, वसिष्ठ सोनकांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.